व्यासपीठावर विराजमान असलेले आपल्या शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष, या गावचे सरपंच, या शालेय समितीचे अध्यक्ष आणि माझे सगळे सहकारी, सहचिटणीस, शालेय समिती सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, संजय दौंडेचं मला कायम कौतुक वाटत आलेलं आहे ते दोन गोष्टींसाठी. एक गोष्ट म्हणजे अत्यंत सामान्य स्थितीतनं काम करत यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि जेव्हा हा मोठा झाला तेव्हा आपलं मूळ तो विसरला नाही. त्यांनी फक्त शाळेलाच मदत केली वेळोवेळी अशातला भाग नाही, तर येवले सरांनी सुरुवातीच्या प्रास्ताविकामध्ये मांडलं, अनेक सेवाभावी संस्थांना, गोरगरिबांना, मुलींना हा माणूस मदत करत येतो. हे विशेष महत्त्वाचं आहे, कौतुकाचं आहे. हे प्रत्येक वेळेला सत्कार नको, सत्कार नको तो टाळत असायचा. ते शेवटी यावेळेला मी यांना सगळ्यांना सांगितलं की अरे हा सत्कार नाही आहे, हा घरगुती कौतुक सोहळा आहे. आपल्या कुटुंबातलीच एखादी व्यक्ती एखादं महनीय काम जर करत असेल तर आपण घरी त्याला दाद दिली पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. यांच्या निमित्ताने, संजय दौंडेंच्या निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. मी व्यासपीठावर यायच्या आधी तुमच्या काही शिक्षकांशी मी बोललो, ते आता बदलतील ती पाटी उद्या. श्रीमंत व्हा आणि गुणवंत व्हा. आपण जे आत्तापर्यंत म्हणत आलो ना, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा, ते मला पटत नाही. तुम्ही श्रीमंतही झालं पाहिजे आणि चांगल्या मार्गाने श्रीमंत होऊ शकता. श्रीमंत होण्यासाठी काही गुन्हे करावे लागत नाहीत, काही लबाडपणा करावा लागत नाही, मेहनतीने माणूस श्रीमंत होऊ शकतो.
आणि श्रीमंतीच्या जोडीला जर गुणवंत तुम्ही झाले तर हे संजय दवंडेसारखे अनेक संजय आज आपल्या शाळेतनं बाहेर पडतील, जे भविष्यामध्ये समाजाला उपयोगी पडतील. म्हणून एक लक्षात ठेवा मित्रांनो, श्रीमंत होणं हे काही पाप नाही, हे काही गुन्हा नाही. तुम्ही जरूर श्रीमंत व्हा, पण त्या श्रीमंत होण्यासोबत तुम्ही गुणवंत होणंसुद्धा आवश्यक आहे. मायेच्या सावलीबद्दल आमचे सहकारी बोलले, सगळी माहिती तुम्हाला त्याच्याबद्दल दिलेली आहे त्यांनी. मी इथे एक आवर्जून उल्लेख मला करायचा आहे तो असा की मायेच्या सावली उपक्रमाअंतर्गत आपण मुलींना, स्पेसिफिकली मुलींना त्यांच्या शिक्षणासाठी मदत केली पाहिजे, सायकली दिल्या पाहिजेत, ही संकल्पना डॉक्टर शिवूरकरांनी मांडली आणि ती आज आम्ही कार्यान्वित करतो आहोत. याच्या मागची तुम्हाला अजून एक सांगतो की ह्या सगळ्या ज्या संकल्पना माझे वेगवेगळे सहकारी वेगवेगळ्या संबंधामध्ये मांडतात, त्या आम्ही एकत्र विचार करून, मान्य करून त्या राबवतो. आणि हे राबवण्यामध्ये जो एक फ्रीडम आम्हाला आहे आणि सगळ्यांच्या संकल्पना ऐकून घेण्याची वृत्ती ज्यांच्यामध्ये आहे, त्या आपल्या संस्थेच्या माननीय अध्यक्षांचा आपल्या संस्थेच्या सध्या होणाऱ्या प्रगतीमध्ये खूप मोठा हात आहे. स्वतःचाच हट्ट, स्वतःचाच विचार रेटून नेणारा जर एखादा अध्यक्ष असेल तर त्या संस्थेची प्रगती होत नाही. हा योग्य काळ आहे. संजयजी आणि सरपंच महोदय आणि हे सगळे तुम्ही शालेय समितीचे, हा अत्यंत योग्य काळ आहे. तुम्ही मोठी स्वप्न बघा. या शाळेवर एखादी खोली उभारायची किंवा अजून काही याच्यात रंगरंगोटी करायची किंवा एखादी लॅब करायची, हे आता बस झालं. या कारकिर्दीमध्ये, या कालखंडामध्ये तुम्ही एकतर नवीन CBSE शाळेचा प्रस्ताव आम्हाला द्या किंवा पॉलिटेक्निक कॉलेजचा एखादा प्रस्ताव द्या. तुम्ही 6 खोल्या आम्हाला बांधून द्या, आम्ही 12 खोल्या बांधून देतो. हे परस्परांच्या सहकार्याने या गोष्टी होऊ शकतात आणि हाच योग्य काळ आहे. आपल्याकडे जमीन पण आहे, अनेक वर्षांची ती नुसती पडून आहे, विद्यार्थी आहेत, गावाची गरज आहे, गाव वाढतंय. त्या दृष्टीने तुम्ही लवकरात लवकर सगळेजण एकत्र बसा आणि नुसती चर्चा करू नका, नुसता विचार करू नका, तुम्ही ॲक्शन घ्या. म्हणजे वर्ष दीड वर्षामध्ये काहीतरी इथे मोठं उभं राहील. मुलींच्या शिक्षणाकडे सरस्वती भुवननी अगदी पहिल्यापासून खूप महत्त्व दिलेलं आहे, लक्ष दिलेलं आहे. आपली शारदा मंदिर कन्या प्रशाला जी केवळ मुलींच्या शिक्षणासाठी डेडिकेटेड आहे, 1915 साली ज्या वेळेला मुली घराच्या बाहेर निघणंसुद्धा मुश्किल असा काळ होता, त्या काळामध्ये ही शाळा आपल्या संस्थापकांनी सुरू केली. ती आज तागायत व्यवस्थित चालते आहे. शिवूरकर सरांनी या 30 मुलींना सांगितलं आहे, आव्हान केलेलं आहे, ते तुम्ही गांभीर्याने घ्या. तुम्हाला सायकली मिळाल्या आहेत, तुमचा अभ्यास चांगला झाला पाहिजे, तुमचा परफॉर्मन्स चांगला झाला पाहिजे आणि 10वी 12वीवर तुम्ही समाधान मानू नका, त्याच्याही पुढे शिका. जे काही तुम्हाला आवश्यक आहे त्याच्यासाठी आपली संस्था तुमच्या पाठीशी नेहमी उभं राहील. धन्यवाद.